नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत दाबत बारामतीकर. कुस्ती लय भारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा फुलगाव पुणे तालुका हवेली या स्पर्धेमध्ये उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांनी अतिशय सुंदर कुस्त्या केलेल्या आहेत आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांनी केलेली चितपट कुस्ती फुलगावच्या अधिवेशनामध्ये. चला तर मग प्रकाश बनकर यांची चितपट झालेली कुस्ती बघूया.
गुणाची कमाई केलेले दोन गुण मिळवलेले प्रकाश बनकरनं कब्जा घेतलेला.
पंचांना जी जागा दिलेली आहे त्या जागेमध्ये कोणीही पंचांच्या व्यतिरिक्त थांबू नये. पंचांच्या जागेमध्ये कोणीही थांबू नये.
इस कुश्ती में संदेश गोले गडचिरोली विजय हो गए.
विशाल बनकर सोलापूर विरुद्ध राहुल वर्धा. चालू असलेल्या कुस्तीसाठी सरपंच म्हणून तुषार गोळे, आखाडा प्रमुख प्रसन्न पाटील, साईड पंच बाळू काळे आणि कंट्रोलर ऑल इंडिया चॅम्पियन कोकणे.
पावने वर्सेस निकम. चलो पहलवान, चौहत्तर किलो. इसके बाद और एक कुश्ती होगी, उसके बाद सेवेंटी नाइन मिट्टी की कुश्तियां होगी. सभी पहलवान ध्यान दें, सेवेंटी नाइन, उनासी, एकोणऐंशी.
चितपट कुस्ती करून विशाल बनकर गंगा तालीम कोल्हापूर विजय झालेला आहे.
पावने वर्सेस निकम.
आणि
फुलगाव
चलो पहलवान जल्दी.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बनकर विजय.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पुणे फुलगाव.